पैसे घेतले, काम अर्धवट, व्यावसायिकाने महावितरण कार्यालयात स्वतःला कोंडून घेतले. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील पूस येथील शेतकरी व व्यावसायिक श्रीकर त्र्यंबकराव फड यांच्या व्यावसायिक जागेतील तेहतीस केव्ही लाईन स्थलांतरित करण्याचं काम पैसे घेऊन महावितरणाने अर्धवट सोडले. ज्या अधिकाऱ्यांनी हे काम अर्धवट केले आहे त्यांच्याकडून पैसे वसूल करावेत या मागणीसाठी सदर व्यावसायिकाने लातूर येथील महावितरण कार्यालयाच्या मुख्य अभियंत्याच्या दालनात सोमवार दिनांक सत्तावीस रोजी स्वतःला कोंडून घेतले. उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी दालन उघडण्याची विनंती केली, मात्र न उघडल्याने पोलिसांनी हस्तक्षेप करून दरवाजा तोडून व्यावसायिकाला बाहेर काढले. श्रीकर फड यांच्या पूस येथील व्यावसायिक जागेतून तेहतीस केव्ही लाईन स्थलांतरित करण्यासाठी महावितरणाकडे त्यांनी पैसे दिले होते, परंतु संबंधित अधिकारी व कंत्राटदाराने काम अर्धवट सोडले. अतिरिक्त पैसे घेऊन भ्रष्टाचार केला असा श्रीकर फड यांचा आरोप आहे. अतिरिक्त पैसे संबंधितांकडून वसूल करावेत अशी मागणी त्यांची महावितरणाकडे होती. या मागणीची पूर्तता होत नसल्याने सोमवार सोमवारी पाच वाजण्याच्या सुमारास महावितरणाचे तीन जिल्ह्यांचे लातूर एमआयडीसी येथील कार्यालय गाठले. मुख्य अभियंत्याच्या दालनात प्रवेश करून आतून कडी लावून घेतली. अधिकारी कर्मचारी यांनी विनंती केली, परंतु बाहेर येण्यास नकार दिला. त्यामुळे महावितरण कार्यालयातील अधिकाऱ्यांनी पोलिसांना पाचारण केले. पोलिसांनीही या प्रारंभी श्रीकर फड यांना दार उघडण्याची विनंती केली, परंतु त्यांनी दार उघडले नाही. त्यामुळे एमआयडीसी पोलिसांनी दार तोडून त्यांना ताब्यात घेतले. मुख्यमंत्र्यांनाही पाठवले होते पत्र. व्यावसायिक तथा शेतकरी श्रीकर फड यांनी महावितरण आणि कंत्राटदाराच्या त्रासाला कंटाळून मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र पाठवले होते. न्याय न मिळाल्यास आत्मदहन करू असा इशारा देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली होती. तक्रारीनंतर कारवाई. पूस येथील व्यावसायिक श्रीकर फड यांनी महावितरणाच्या कार्यालयात स्वतःला कोंडून घेतल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी एमआयडीसी पोलिसांनी धाव घेत फड यांना ताब्यात घेतले असून महावितरणाच्या वतीने देण्यात येणाऱ्या तक्रारीवर तक्रारीनंतर कारवाई केली जाईल असे समाधान चौरे, पोलीस निरीक्षक लातूर यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.